नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबून घ्या. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नंदुरबार, आवक झालेली आहे दोनशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक झालेली आहे बाराशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झालेली सहाशे सत्तेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली सहाशे शहात्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती उमरेड, आवक झालेली तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार ऐंशी रुपये. बाजार समिती कोरपाना, आवक झालेली तीन हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली बहात्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार एकशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे दिवसभरातील बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.